दहिगाव, वडगाव, वरुड, वडनेर परिसरात तसेच तालुक्यात ढगफुटी, शेतकरी आणि नागरिकांचे मोठे नुकसान. तेल्हारा तालुक्यातील दहिगाव, वडगाव, निंभोरा, वरुड, वडनेर, पंचगव्हाण, तुदगाव तसेच इतर परिसरातील गावांमध्ये 16 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 4:30 ते 5:30 या वेळेत जवळजवळ एक तास मुसळधार पाऊस झाला. या मुसळधार पावसाने ढगफुटीसारखे स्वरूप धारण केले आणि अवघा परिसर काही क्षणात जलमय झाला. अचानक आलेल्या या पावसामुळे गावातील रस्ते, शेत, घरे आणि ओसरीवर पाणी साचले. ग्रामस्थांना अतोनात त्रास सहन करावा लागला. पावसाचे प्रमाण एवढे तीव्र होते की काही घरांमध्ये सुद्धा हे पाणी शिरले. परिणामी नागरिकांना आपल्या घरगुती वस्तू दुसरीकडे हलवाव्या लागल्या. काही ठिकाणी रस्त्याने नाल्यासारखा पूर वाहत होता. शाळेतून घरी परतणाऱ्या विद्यार्थ्यांना गावकऱ्यांच्या मदतीने हात धरून पुरातून मार्ग काढावा लागला. या अचानक आलेल्या आपत्तीने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. शेतकऱ्यांना या पावसाचा सर्वाधिक फटका बसला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या घरात ठेवलेला शेतीमाल पाण्यात भिजून गेला. धान्य, बियाणे, खत सामग्री, अवजार यांचे मोठे नुकसान झाले. सर्वात मोठा फटका मात्र शेतातील पिकांना बसला आहे. विशेषतः सोयाबीन पिके पाण्याखाली गेली असून पूर्णतः कुजण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काही शेतकऱ्यांच्या कापसाच्या रोपांचे देखील नुकसान झाले आहे. एका दिवसाच्या ढगफुटीने शेतकऱ्यांच्या मेहनतीवर अक्षरशः पाणी फिरले. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तातडीने पाहणी करण्याची मागणी केली आहे. नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळावी असे आवाहन करण्यात आले आहे. गेल्या काही दिवसांपासून हवामान ढगाळ आहे, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस येईल अशी कल्पनाही नव्हती. हा पाऊस आपत्तीपेक्षा कमी नव्हता. आमची संपूर्ण पिके वाहून गेलेली आहेत, असं गावकऱ्यांनी सांगितलं. या घटनेनंतर प्रशासनाकडून मदतकार्य हाती घेणे अत्यावश्यक ठरत आहे. शेतकऱ्यांना आधार देणे आणि नागरिकांना तातडीने मदत मिळवून देणे ही वेळेची गरज आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवस जिल्ह्यात पुन्हा पावसाची शक्यता वर्तवली असल्याने ग्रामस्थांमध्ये चिंता वाढली आहे. ग्रामस्थ आणि शेतकरी प्रशासनाकडून तातडीने मदतीची अपेक्षा करत आहे. ढगफुटीमुळे झालेल्या या नुकसानीची नोंद घेऊन नुकसानग्रस्तांना योग्य तो दिलासा मिळावा हीच सर्वांची मागणी आहे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.